मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्त्या आणि उद्योजिका सौ सुवर्णा सुनील पोरे यांच्या भारत गॅस एजन्सी आणि जनश्री फाउंडेशनतर्फे आयोजित म्हसवड येथील भारत गॅस एजन्सी येथे सौभाग्याचे लेणं हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न करण्यात आलाय. या हळदी कुंकू समारंभाला म्हसवड आणि परिसरातील हजारो महिलांनी आपली उपस्थिती दर्शवून हळदी कुंकू समारंभाचा आस्वाद घेतला. जनश्री फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू समारंभास उपस्थित सर्व महिलांना सौ सुवर्णा सुनील पोरे, सौ राजलक्ष्मी करण पोरे, ॲडव्होकेट सौ प्राजक्ता शुभम पोरे यांच्या हस्ते हळदी कुंकू आणि वाण देण्याचा कार्यक्रम सुरू झाला. यावेळी म्हसवड आणि परिसरातील महिला बचत गट, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी त्याचबरोबर अनेक क्षेत्रातील मान्यवर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी मनोरंजनपर सुवासिनींनी यावेळी उखाणे घेऊन आपला आनंद साजरा केला. जनश्री फाउंडेशनने गेले अनेक वर्षांपासून एकत्रितरित्या हळदी कुंकू साजरा करण्याची परंपरा अखंड सुरू ठेवली आणि चालू वर्षी देखील महिला वर्गात उत्सुकतेचा विषय असणारा हा हळदी कुंकू साजरा करण्यात आला. या उपक्रमात हजारो महिलांनी सहभाग घेऊन आनंद साजरा केला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ सुवर्णा पोरे यांनी केले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
मकर संक्रांतीनिमित्त दरवर्षी आम्ही सर्व महिलांनी एकत्रित यावं यासाठी मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू साजरं करीत असतो. यासाठी आम्हाला महिलांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काही ना काहीतरी असे अरेंजमेंट करतो आणि जेणेकरून सर्व महिला आमच्या एकत्र येतील हा आमचा त्यामध्ये एकमेव उद्देश असतो. आणि याप्रमाणे मी दरवर्षी हा हळदी कुंकूचा समारंभ मी करत असते.
काय द्यायचं आहे ते अगोदर सांगायचं आहे त्यांना.
ह्या वर्षी आम्ही जनश्री फाउंडेशनतर्फे आमचा आम्ही हळदी कुंकू राबवलेला आहे. दरवर्षी बायका भरपूररित्या एकत्रित जमा येतात, त्याच्या निमित्ताने बायकांना इथे बसून आनंद घेता येतो, खाऊन पिऊन एन्जॉय करता येतो. अशा तऱ्हेने आम्ही हा छोटासा एक हळदी कुंकाचा उपक्रम दरवर्षी राबवतो.
जनश्री फाउंडेशनतर्फे आम्ही हा आजचा कार्यक्रम राबवलेला आहे. दरवर्षी पेक्षा पण ह्या वर्षी जास्त बायकांचं अटेंडन्स झालेला आहे आणि सर्व महिला येतात, आम्ही त्यांच्याशी संवाद साधतो, हे पण आम्हाला म्हणजे खूप आनंद आहे यामध्ये पण.
दरवर्षी मकर संक्रांतीनिमित्त भारत गॅस एजन्सीमध्ये अशी मोठ्या प्रमाणात हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा होत असतो. त्या सर्व म्हणजे गावातल्या सर्व महिलांना बोलवून एकत्रित बोलवतात आणि त्यामुळे आम्ही सर्व महिलांची एकत्र अशी भेटीगाठी होतात. त्यामुळे पण आम्हाला छान वाटतं आणि असा ते दरवर्षी काहीतरी असा वेगळा उपक्रम ठेवतात, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.